So hey guys, welcome all, welcome back to my YouTube channel. So कसे आहात तुम्ही? तर आता आपली मॉर्निंग झालेली आहे आणि आता वाजलेले आहे, तुम्ही इथे अकरा वाजलेले आहेत आणि इथे आहे अक्षय. तर आमचा नाश्ता बिष्टा सगळं झालेला आहे. हिला काय झाला? तिची खुर्ची आहे ही, आली का इथंच बसते. तर गाईस आता आम्ही चाललेलो आहे, मी आणि हर्षाली, आम्ही दोघी जणींचा प्लॅन असा ठरलेला आहे. आता चाललेलो आहे मेट्रो मॉलला, तर तिकडे जाऊन बघूया काहीतरी आपण काय करायला भेटते. तुम्हाला पण मी दाखवतोय. थोडा नॉईस येत असेल गाड्यांचा, तर मी गाडी चालवते आणि डायरेक्ट तिकडे भेटते तुम्हाला. पोहोचलोय आम्ही आता, आम्ही आतमध्ये जातो, बघूयात आपण आजच्या दिवसामध्ये काय काय होतंय ते. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, खूप सारी मेहनत चालू आहे. सो चला आणि इथं वर जाऊयात आपण. तर गाईस तुम्हाला या व्हिडिओमध्ये भर ब- बरंचसं काही आता दाखव दाखवतं, जे काही येईल ते मी दाखवायचा प्रयत्न करते. आता खूप दिवसानं आले आम्ही आणि ही आणि मी आलेली आहे, तर आपण बघूया काय काय एक्सप्लोअर करता येतंय. खूप सारं म्हणजे आता म्हणजे डेव्हलपमेंट पण केलं आहे इथे, पहिले असं नव्हतं, आता खूप सारे चेंजेस झालेले आहेत. सो मला दाखवते तेवढं मी तुम्हाला कव्हर करण्याचा प्रयत्न करते. ओके, आईस्क्रीम घेतलेली आहे आम्ही, ही वाली हिने पण घेतली आहे. आता खातो. वरती जाऊन बसू, खाऊ आणि त्याच्यानंतर येऊ खाली. पाहिजे तर इथं सेलमध्ये. सेल लागलेला आहे झुडिओमध्ये, आम्ही तिथे पण जाणार आहे. कंटिन्यू राहा पुढे, बघा तुम्हाला दाखवते. एक तास लावला आईस्क्रीम खायला, खाऊन झाल्यावरती आता चाललोय आपण. सेल बघूयात व्हिडिओमध्ये काय सेल लागलेला आहे, सो चेक करूयात. तर इथे टू नाईंटी नाईनमध्ये हा व्हाईट कलरचा असा टी शर्ट दिलेला आहे इकडे. आणि इथे आहे आपल्याला ब्ल्यू कलरचा पण हा एक टी शर्ट खूप छान आहे, टू नाईन. तर इथे आल्यावर हा वाला टॉप आहे, हा पण छान दिसतोय, क्रॉप टॉप दोन्ही आहेत, साईज आहे त्याच्यामध्ये. इथे ब्लॅक कलरचा हा वन पीस दिसतोय, खूप छान दिसतोय ना. आणि हा पण एक आहे ब्लॅक कलरचा शर्ट आहे, मस्त एकदम. याची प्राईस ॲक्च्युली आपला फोर नाईंटी. तर इकडे विंटर वेअरचं पण कलेक्शन आहे, सॉफ्ट आहेत एकदम, मस्त आहे कपडा. आणि इथे पण आहेत वेगवेगळे साईज दिलेले आहेत. याची प्राईस तर काय दिसत नाही आहे, सेलमध्येच आहे हे पण, I think four.
मस्त वाटतंय ना? कितीला आहे बघ.
प्राइस आहे फाय नाईन्टी नाईन.
पुढे किड्स सेक्शन आहे.
नाही, आता इथे आलोय पाणीपुरी खायला. पाणीपुरी घेतो, खातोय. इथे हर्षलेने घेतली आहे जोड पहिली. Hello mister D I Y मध्ये जिम साठी बॉटल बघ.
तेच बोलते ना मी. ही घे तू, तू ही घे.
एवढी छोटी माझ्याकडे मोठीवाली होती जिमची बॉटल आहे आता पण छोट्या पोरांची. पुढे चल, पुढे ये. वाव, ज्यूस घेऊन जायचा जिम मध्ये. एटी सिक्सला आहे. बघ, आपण हे टोक डोक्यामध्ये टाकतो ना असं, हा बांधायला ते येते, काठे आहेत त्या. बाबा, इथं ट्री सेक्शन आहे. असली आहे का नकली आहे? नकली आहे या. असले दिसतं ना, नकली आहे पण. ते वेगवेगळे पॉट्स आहेत. वाव, इथं पण आहेत डेकोरेटिव्ह वस्तू आहेत सगळ्या. गिफ्ट बॅग आहेत या, गिफ्ट बॅग्स. तर आता फिरून बिरून सगळं झालेलं आहे. तुम्हाला जसं दाखवलं असेल आम्ही काय काय बघितलं, डी I Y मध्ये गेलो. एवढे व्हरायटीज ऑफ ऑप्शन असतात ना, असं वाटतं सगळंच घेऊ, पण नाही घेऊ शकत. अं, आता बघितलं आहेत काय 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 काय. तर आता आपण काहीतरी खाऊन घेऊ. आता आलो आहे तर इथे आलो पिझ्झा हटमध्ये. तर पिझ्झा हटमध्ये पिझ्झा घेऊया आणि मग तुम्हाला दाखवतो काय करू. तर इथे आमचे पिझ्झे आलेले आहेत, पॅन बेस पिझ्झे आहेत दोन्ही पण. आता खाऊन घेऊया आपण.
आता आमचं खाऊन झालंय, आता आम्ही निघतो. पेटभर खाल्लं तर खाऊन पिऊन झालेलं आहे. लय आज अख्खा दिवसभर हर्षाली सोबत घालवला, सकाळपासून आलो.
डेटवर गेलेला आज आम्ही.
आणि अगं बाई. जाऊया, गाडी चालवायला कंटाळा येतो का नाही तर
चालवायला तर लागेल, कारण घरी जायचंय आपल्याला.
जाऊ. तिथे बार्बिक्यू नेशन एकदा चेक करायचं का काय काय नाही.
चल चल, विचारून येऊया.
आपण आपण नेक्स्ट टाइम आपण बघूयात, तिथे एकदा जाऊयात.
चल.
तिकडचा व्हिडिओ तुम्हाला दाखवू, बार्बिक्यू नेशनमध्ये काय काय अवेलेबल असतं, किंवा एखाद्या वेळेस जर तुम्हाला यायचं असेल तिथे तर तुम्ही किती अमाऊंट पे करावी लागेल आणि तिथे काय काय सर्व्हिसेस असतील, सगळं काय त्याच्यामध्ये डिटेलमध्ये एक दिवशी आपण प्रॉपर बार्बिक्यू नेशनचा व्लॉग काढू.
तर
गाई सगळं झाला तरी पण आमचा संपत नाही. आता स्मार्ट बाजारला आलोय, जसं काय ग्रोसरी घेऊनच घरी जाणार आहे. ऍक्च्युली आम्ही कोरियन नूडल्स बघायला आलोय. मी खाऊन बघितले ना किती तिखट आहेत, त्या हर्षालीला विश्वास नाही पटत ना, मग आता ब-, घ्यायला आलोय, बघतो तिला कोरियन नूडल्स भेटतात का. थ्री एक्स वाले घेऊन काय फायदा नाही, टू एक्सचे असले तर खाऊ शकता. इथे आहे नूडल्सचं सेक्शन, बघूया भेटलं तर. बाई इथे आहे बा हर्षाली.
आकांक्षा, तू घरी जा, मी लाद्या पुसून येते.
हा, पुस पुस लादी पुस, या पूर्ण डीमार्टची लादी पुसून घे. तर गाईस सगळं काय झालेलं आहे, आता आम्ही निघालोय, आता आम्ही घरी जातो. लय वैताग आला चालून चालून, पूर्ण मॉलमध्ये फिरून आता घरी जातो आणि डायरेक्ट घरी गेल्यावर भेटते तुम्हाला. ओके, सो चला. तर आता आपला व्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे. जर तुम्हाला माझा व्लॉग आजचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तोपर्यंत आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.